माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. कुरुक्षेत्रात युद्धभूमीवर भगवान श्रीकृष्णाला अर्जुन हात जोडून म्हणतो की हे माधवा, या युद्धभूमीत जी माझ्या विरोधात माझ्यासमोर जी माणसं उभी आहेत ती सर्व माझी माणसं आहेत, आपली माणसं आहेत. त्यावर भगवान श्रीकृष्ण स्मितहास्य करून म्हणतात, हे पार्थ, जर काही तुझी माणसं आहेत, आपली माणसं आहेत, मग ती तुझ्या विरोधात का बरं उभी आहेत? कोर्टामध्ये जास्त प्रमाणात प्रलंबित असणारे दावे म्हणजेच वाट वाटणीचे दावे. बऱ्याच वेळेला तडजोड न झाल्याने किंवा ही प्रॉपर्टी नेमकी कुठून, कशी, कोणाकडे, कशा पद्धतीने आले हे सिद्ध करण्यातच बराच कालावधी निघत जातो आणि त्यामुळे वाटपाचे दावे वर्षानुवर्ष पेंडिंग राहतात. आता प्रॉपर्टी ही स्वकष्टार्जित की वडिलोपार्जित हे सिद्ध करताना प्रॉपर्टी वडिलोपार्जित आहे हे कसं ओळखावं? वडिलोपार्जित मालमत्ता काय हे प्रथम जाणून घेऊया. एका कुटुंबात चार पिढ्यांपासून अखंडितपणे ट्रान्सफर होत आलेली मालमत्ता म्हणजेच वडिलोपार्जित मालमत्ता. उदाहरणार्थ पंजोबांकडून आजोबांकडे, आजोबांकडून वडिलांकडे आणि वडिलांकडून मुलाकडे अशी सतत अविरतपणे ट्रान्सफर होत आलेली प्रॉपर्टी म्हणजेच वडिलोपार्जित मालमत्ता. आता या वडिलोपार्जित मालमत्तेवर कोणाकोणाचे हक्क असतात? तर या वडिलोपार्जित मालमत्तेवर मुलामुलींचे समान हक्क असतात, म्हणजे बाय बर्थ, म्हणजे जन्माला आल्यापासूनच त्यांचे हक्क त्या मालमत्तेवर प्रस्थापित होतात. इतर सर्व सहिस्सेदारांचे समान हक्क असल्यामुळे ही वडिलोपार्जित मालमत्ता इतर सहिस्सेदारांच्या परवानगीशिवाय एखाद्या सहिस्सेदाराला विकता येत नाही किंवा ट्रान्सफर करता येत नाही. जरी त्या मुला मुलींचे वडील असले तरीसुद्धा ती वडिलोपार्जित मालमत्ता असल्यामुळे ते त्यांच्या परवानगीशिवायसुद्धा विकू शकत नाहीत, तसेच त्याचे इच्छापत्र, मृत्यूपत्रसुद्धा करू शकत नाही. या वडिलोपार्जित मालमत्तेत वादविवाद का उद्भवतात? तर वडिलोपार्जित मालमत्तेत वादविवाद यामुळे उद्भवतात, नंबर एक, प्रत्येकाचा कमी जास्त प्रमाणात हिस्सा ठरल्यामुळे मतभेद निर्माण होतात. मुलामुलींना समान हिस्सा न दिल्यामुळे किंवा एखाद्या सहहिस्सेदाराचा हिस्सा डावलल्यामुळे सुद्धा मतभेद निर्माण होतात. वेळच्या वेळी खातेफोड न केल्यामुळे, वेळच्या वेळी नोंदी न घातल्यामुळे सुद्धा वादविवाद भविष्यात उद्भवतात.
काही वेळेला वडिलोपार्जित मालमत्तेत खोटी कागदपत्र तयार करून खोटं मृत्यूपत्रसुद्धा तयार केलं जातं. त्यामुळे सुद्धा भविष्यात वादविवाद उद्भवतात. वडिलोपार्जित संपत्तीत वादविवाद टाळण्याचे प्रमुख उपाय कोणते? नंबर एक, कुटुंबातील सर्व सदस्यांनी परस्पर समझोता करून आपापसात वाटणी करून घेणे. नंबर दोन, योग्य कायदेशीर सल्ल्याने वाटणीपत्र तयार करणे आणि रजिस्टर कार्यालयात त्याची नोंदणी करणे. नंबर तीन, वेळोवेळी वारसाच्या नोंदी सातबारा सदरी करून घेणे. जर कोर्टात वाटपाचा दावा दाखल असेल तर परस्पर समझोता करून तडजोड करून वाटणी करून घेणे. कारण मे कोर्टाच्या आदेशानुसार वाटणी होऊन मोजमाप होऊन पुन्हा त्याच्या नोंदणी होणे ह्यात बराच कालावधी निघून जातो. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.